हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे की आपली डेली वेअरची जी साडी असते त्यासाठी कशाला एवढे आपण पिनअप वगैरे करायला पाहिजे, बरोबर की नाही? डेली वेअर साडीसाठी आपल्याला तेवढा वेळही नसतो, पटापट आवरायचं असतं, साडी घालायची असते, जॉबवरती जायचं असतं, बरोबर की नाही? मग चला पटापट आपण कमीत कमी पिनअपचा वापर कशी कमीत कमी पिनअपचा वापर करून आपण कशी साडी घालू शकतो याबद्दल आपण व्हिडिओ बघूया. चला तर बघा, ही डेली वेअरची साडी आहे, सॉफ्ट आहे, मस्त आहे. मला तर हा कलर खूप आवडतो. तर चला सुरुवात करूया आपण. तर या साडीच्या कोपऱ्याला मी गाठ मारत आहे आणि गाठ मारल्याच्या नंतर ते साईडला खोचणार आहे, कारण त्याच्यामुळे मग साडी आपली अपडाऊन होत नाही किंवा पायाच्या खाली येत नाही. आणि असं फोल्ड करायचं आहे आपल्याला, साडीला टक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी टक करत आहे साडीला. तुम्ही तुमच्या जर तुमची सँडलला हिल असेल तर तुम्हाला साडी ही सँडलच्या हिशोबाने टक करायची आहे, म्हणजे ती वर जाणार नाही आणि खूप सुंदर दिसेल. अशी थोडीशी खेचून घ्यायची आहे साडी, कारण जर तुम्ही साडी थोडी खेचून घेतली तर खूप सुंदर असा शेप येत असतो आपल्या साडीला. तर चला आता मला काढायच्या आहेत मिऱ्या. तर पहिला मी पदर घेणार आहे आणि पदर कधीही व्यवस्थित अशा चुन्या म्हणजे असं प्लीट्स काढूनच घ्यायचे आहे. डायरेक्ट आपण असं पदर खांद्यावर टाकायचं नाही आहे. प्लीट्स काढून घ्यायचा आणि मागच्या बाजूनी राऊंडने एक राऊंड मारून तो आपल्याला असा व्यवस्थितपणे एकसारखा असा कोपरा पहिला काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण पदर टाकू तर तो कोपरा हरवला नाही पाहिजे. तर तुम्ही बघू शकता की पदर मला हा गुडघ्यापर्यंत घ्यायचा आहे, कारण गुडघ्यापर्यंत तुम्ही पदर घेतला तर ती खूप छान दिसते साडी. आणि हा कोपरा आपण असा लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघा आता हा वन साईड साडीचा मेन इम्पॉर्टंट हा भाग असतो की वन साईड असं खेचून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही इथं पिनही लावू शकता, पण शक्यतो डेली वेअरमध्ये कसं पिन अप कमी असतो आपला, एवढा वेळ नसतो आपल्याला. तर चला आता आपण प्लीट्स काढून घेऊया. कधी पण हा भाग बघा तुम्ही मोठा ठेवायचा आहे सुरुवातीचा प्लीट्स काढताना, आणि बाकीच्या सगळ्या प्लीट्स थोड्या कमी छोट्या घ्यायच्या आहेत, लहान साईज घ्यायची आहे. तर पटापट पटापट आता प्लीट्स काढून घेते. पण कधीही प्लीट्स काढताना या एकसारख्या प्लीट्स काढत जावा आणि सुरुवातीचा जो पहिला प्लीट्स असतो, पहिली मिरी असते ती मोठी ठेवायची आहे. आता हे थोडासा कपडा मी सोडून देते, कारण तो मला आतमध्ये खेचून घ्यायचा आहे. सो आता मी चला प्लीट्स मस्तपैकी एकसारखे लावून घेते आणि सगळ्यांना एकत्र करून अशी व्यवस्थित व्यवस्थित करून घेते सगळं.
सगळ्या प्लीट्स अशा एकसारख्या आल्या पाहिजे. जी मोठी प्लीट्स आहे ती खेचून घ्यायची आहे आणि तिच्या आतमध्ये सगळ्या या प्लीट्स आल्या पाहिजे, एकही बाहेर आली नाही पाहिजे. ओके, तर चला आता आपण ह्या प्लीट्स सगळ्या आतमध्ये टाकूया. आतमध्ये टाकताना कधीही काळजी घ्या की प्लीट्स अपडाऊन नाही झाल्या पाहिजे, व्यवस्थित खाली साडी लेवलला असली पाहिजे. तर चला हा कपडा जो उरलेला आहे त्याचं काय करायचं, तर इकडे जे आपलं परकराच्या आतून जो आपण हात घ्यायचा आहे, मला आता तिथं कोपरा मिळत नव्हता म्हणून मी थोडंसं शोधत होती, कारण असं होतं की आपण जेव्हा हात घालतो तेव्हा आपल्याला तो कोपरा पण भेटला पाहिजे, तर तो असा कोपरा भेटला पाहिजे आपल्याला. तुम्ही बघू शकता मला हा कोपरा भेटलेला आहे आणि त्याला असं खेचून घ्यायचं आहे मला. खेचून घेतल्यामुळे काय होतं बघा तुम्ही, माझा हात तुम्हाला दिसत आहे, मी तिकडून हातला घातलेला आहे या कोपऱ्यामधून आणि या बाजूला काढलेला आहे, का तर मला हा कपडा खेचून घ्यायचा आहे, कारण मला इकडे पिनअपच नाही करायची आहे. डेली वेअरमध्ये तुम्ही जर असं केलं तरीही तुमचा हा साईड, तुमचा कमरेचा भाग खूप सुंदर दिसू शकतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर छान प्रकारे अशा प्लीट्स येत आहेत. आता हा थोडासा फोल्ड करायचा आहे आणि त्याला थोडासा खेचून घ्यायचा आहे आणि आपण आतल्या बाजूला त्याला टक करू शकतो. आता ही जी मिरी आहे मेन मोठी, तिला पूर्णपणे प्लेन करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं साडी दोन्ही बाजूला किती सुंदर अशी साडी झालेली आहे, प्लीट्स पण आणि वन साईड कमरेचा भाग पण. चला आता आपण पदर काढूया. पदर काढताना कधीही खूप मोठा असा पदर काढायचा नाही आहे, व्यवस्थित असा आपल्याला पदर काढता आला पाहिजे. कधीही जशी तुम्ही मगाशी मोठी प्लीट्स घेतली होती तसं इथेही करायचं आहे. पहिली प्लीट्स ही मोठी थोडीशी असली पाहिजे, खूप जास्त मोठीही नाही, आणि त्याच्या आतमध्ये बाकीच्या सगळ्या प्लीट्स आल्या पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मी पदर काढलेला आहे. आता एकसारखं आपल्याला त्याला करायचं आहे. तर एकसारखं केल्याच्या नंतर थोडासा आपल्याला खांद्यावर टाकून द्यायचा आहे, कारण मग आपल्याला त्याच आधारावरती खालच्या प्लीट्स व्यवस्थित पकडता येतात. तर मी एका मागोमाग सगळ्या प्लीट्स मस्त लावलेल्या आहे व्यवस्थित. असंच आपण सपोर्ट घेऊन, खांद्याचा सपोर्ट घेऊन घेऊन पुढच्या प्लीट्स लेवल करायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप हलकी आणि सुंदर साडी आहे. ही पूर्ण साडी घातल्याच्यानंतर खूप छान दिसणार आहे. तुम्हाला हा कलर कसा वाटतो नक्कीच सांगा. तर चला आता मी हा पदर व्यवस्थित करून घेतलेला आहे. व्यवस्थित प्लीट्स करून घ्यायचे आहेत, कसंही चुरगळलेल्या वगैरे ठेवायच्या नाही आहेत, एका खालोखाल एकसारखे आल्या पाहिजे.
साडीचं कसं असतं ना की साडी महत्त्वाची नसते, तर नेसणं हे महत्त्वाचं असते. सो आता मी पिनअप करून घेत आहे. पिनअप करताना थोडीशी काळजी घ्यावी की साडी आपली खराब नाही झाली पाहिजे किंवा आपल्याला तो पिनअप लागला नाही पाहिजे. कम्फर्टेबल असा दिवसभर असला पाहिजे. आणि हा जो बॉर्डर आहे साडीचा तो पूर्णपणे असा चिटकला नाही पाहिजे, थोडासा खालच्या बाजूला असला पाहिजे. ब्लाऊजवरचा जो बॉर्डर आहे डाव्या बाजूचा. आता मी एकसारखे मस्त करून घेते. आता आपण पूर्णपणे सेट करत आहोत, साडीला फिनिशिंग देत आहोत. तर तुम्ही बघू शकता हा पिन तुम्ही गरज वाटल्यास या मिऱ्यांनाही लावू शकता आतल्या बाजूने. काही लोक वरती लावतात पण तो दिसून येतो, म्हणून थोडासा आतल्या बाजूने परकरला लावायचा, म्हणजे कसं साडी अजिबात हलली जात नाही. कधीही पिनअप करताना परकरमध्ये आतल्या बाजूलाच मिऱ्यांना पिन लागली पाहिजे. मिऱ्या आणि परकर ह्या दोघांना कनेक्ट असला पाहिजे आपला पिनअप. सो तुम्ही बघू शकता किती छान साडी नेसली गेलेली आहे, मस्त वन साईड खूप सुंदर दिसत आहे. चला, तुम्हाला माझी साडी नेसवण्याची पद्धत कशी वाटली आहे नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.